पण कधी कधी सारखं काही मी इंदापूरमध्ये येऊन शहरात किंवा ग्रामीण भागामध्ये फिरू शकत नाही आत्ताही बोलत असताना दत्ता मामा एवढी कामं करून देखील कधीतरी काहीतरी कुणीतरी टीका टिप्पणी केली तर मनाला वेदना होतात काम करून जर त्या ठिकाणी आम्हाला फटका बसला तरी आम्ही पण थोडे आम्हाला पण मन तुमच्यासारखं आहे ना आम्हाला काही मन नाहीये का शेवटी आम्हाला ईर्ष्या का निर्माण होते तुम्ही आज एवढ्या मोठ्या ताकदीनं माझ्या महिला इथं उभ्या पाठीमाग आहेत त्याच्यातनं आम्हाला ईर्ष्या येते त्याच्यातनं आम्हाला उत्साह येतो त्याच्यातनं आम्हाला वाटतं नाही सकाळपासून उठून काम केलं पाहिजे ह्या माय करता केलं पाहिजे ह्या बहिणी करता केलं पाहिजे ह्या मुली करता केलं पाहिजे त्याचा विचार तुम्ही करा ना अरे कोण सकाळी तिथं काय काय जण दहा वाजले तरी उठत नाही पाहिजे पाणी पाहिजे सामाजिक परिवर्तन पाहिजे त्यांना फक्त बिल्डिंग आहेत रस्ते नकोय त्या रस्त्यानी जर माझ्या पोराला नोकरी मिळणार नसली त्याला पगार मिळणार नसला तर काय करायचं आणि कुणाला गेले ते रस्ते मोठे मोठे रस्ते झाले आहेत समृद्धी महामार्ग मी वय मी अभ्यासू बोलते प्लीज माझी विनंती आहे मी कुणावरही टीका करत नाही मी स्वतः आत्मचिंतन आहे त्याचं कारण का असं कसं झालं असं होऊच कसं जगतं जर तुम्ही म्हणता म्हणजे परवा भरणेमामांचं भाषण ऐकलं भरणेमामा म्हणले मी, मी पाच हजार कोटी रुपये आणले विश्वास विशातकच झाले म्हटलं एका तालुक्यात पाच हजार कोटी मी माहिती मागवली म्हटलं पता तो चले पाच हजार कोटी काय जोक नाही आहे मला एक कोटीमध्ये शून्य किती माहिती नाही पाच हजार तुम्ही बँकवाले सांगा हो। आणि मी गांभीर्याने तुम्हाला सांगते हो सत्ता येते जाते निवडणूक येते जाते माझ्या राज्याची कधी तुम्ही का या लोकांच्या बद्दल कधी तुम्ही करणार विचार आणि कोणी कुणावर उपकार करत नाही हो हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता का काय आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला हौसेना आमदार आमदारण मंत्री बनायची मग खरं काम काय उपकार करताय का आमच्यावर खरंच आहे ही माइंडसेट बदली पाहिजे विचार करायची पद्धत बदलली पाहिजे कष्ट सगळेच करतात हो का हेच करतात का फक्त कष्ट सगळेच करतात लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो मधला दूधवाला पण उठतो इट्स <laughs> अ <It's> फॅक्ट <a fact. laughs> किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता <laughs> कोण <कौन> चारला ला उठत <उटता? laughs> तुम्ही चारला उठता मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो मी लवकर अरे मी कशाला डरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठा माझा नाही आहे तिला चा करायला लागतो इट्स अ फॅक्ट हे बघा आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की, के की लकार, ल, ल, मा, मी लवकर उठतो मी आजारी आहे माझं वय झालं तेवलं म्हणतात हे माझं वय नाही काढायचं